लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाहीये. काही जणांनी ती भावकीची केलेली माझ्या भागात, ते मी बघतो काय करायचं ते. पण गावकीची पण नाही, भावकीची पण नाही. 140 कोटी जनता, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी केली.
नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, राज्यात असो या देशात काही नेत्यांनी, काही राजकारण्यांनी किती कोलांटउड्या मारल्या किंवा किती आपले शब्द फिरवले तर त्याला गद्दारी म्हणायचं नसतं, त्याला नेहमी राजकीय खेळी म्हणायचं असतं, राजकीय डाव म्हणायचं असतं, त्यांनी टाकलेली गुगली म्हणायची असते. अशा अनेक व्याख्या राज्यामधले हे पाळीव पत्रकार करत असतात. मग उद्धव ठाकरेंनी केलेली 2019मध्ये भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसून महाविकास आघाडी जी बनवली, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्याबरोबर अनैसर्गिक युती महाविकास आघाडी बनवली, सरकार बनवलं, 2.5 वर्ष सरकार चाललं आणि यांच्या आंतरविरोध कलहाने हे सरकार पण गडगडलं. अर्थात एकनाथ शिंदेंनी 40 लोक आणि काही खासदार शिवसेनेतून फोडले, यांना बाकी गद्दार म्हटलं गेलं. उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, युतीमध्ये आमदार निवडून आले आणि शरद पवारांच्या मांडीवर बसले, सोनिया गांधींच्या मांडीला मांडी लावून बसले, ते बाकी गद्दार नाही. आणि मग अजित पवारांनी सुद्धा ज्या पद्धतीनं आयुष्यभर अगदी त्यांचे वडील अनंतराव पवार हे अकाली निधन झालं त्यांचं, आणि त्यानंतर जी काही कुटुंबाची जबाबदारी अजित पवारांवर पडली, अजित पवारांनी आपलं कुटुंब, लहान भावंड, मग आपल्या बहिणी असतील, या सगळ्या कुटुंबाचा जो काही सांभाळ केला, हे कुटुंब वरती आणलं. सुरुवातीच्या काळामध्ये अजित पवारांनी शेती केली, कुक्कुटपालन व्यवसाय पण केला, नंतर ते राजकारणात आले. अर्थात शरद पवारांनी सुरुवातीच्या काळामध्ये राजकारणामध्ये शरद पवारांनी अजित पवारांना पण राजकारणाचे धडे दिले. इथपर्यंत हे सत्य आहेत. आपण पण नाकारत नाही की शरद पवारांनीच अजित पवारांना राजकारणात आणलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा त्यांना एक स्थान प्राप्त झालं. पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शरद पवारांचा कुठेही सन्मान कमी होणार नाही याची काळजीसुद्धा अजित पवारांनी नेहमी घेतली. कुटुंबामध्ये शरद पवार हे सर्वेसर्वा मानून या पवार फॅमिलीमध्ये शरद पवारांचा कुठलाही शब्द पडून द्यायचा नाही असाच एक अघोषित करार होता. आता यामध्ये जेव्हा निर्णय प्रक्रिया असते त्या निर्णयामध्ये शरद पवारांनी जे सांगितलं ते रामबाण यांनी फक्त माना डोलवायच्या आणि काम करायचं अशी एक पवार फॅमिलीमध्ये पद्धत. पण जेव्हा अजित पवारांच्या पण असं लक्षात आलं की आपल्याला फक्त वापर होतोय, आपल्या हातामध्ये आता आपलं वयवर्ष पण आता 63-64 झाले आणि आता आपण एक उतार वयाच्या दिशेने वाटचाल करतोय, पण आपल्या हातामध्ये कुठलाही संघटन किंवा पक्ष आपल्याकडे येत नाही. आणि साहेबांचं वय वर्ष जवळजवळ 83-84 आहे, पण साहेबसुद्धा आपली जबाबदारी दुसऱ्याकडं देत नाही. खरं तर साहेबांना त्यांच्या लाडक्या कन्येला आपला पक्ष देऊन या पक्षाची धुरा सुप्रियाताई सुळेंकडं द्यायची होती, हे त्यांना त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे तुकडे होण्याच्या अगोदर करता आलं नाही. हे फार मोठं शरद पवारांचं अपयश आहे. आता अजित पवार 40 लोकांना बाहेर घेऊन पडले, सरकारमध्ये सामील झाले, हा सगळा इतिहास झाला आहे. आता या देशाची लोकसभेची निवडणूक लागली. आता अजित पवार महायुतीबरोबर आहे, भारतीय जनता पार्टीबरोबर आहे, या तीन पक्षाची महायुती आहे. जागा वाटपामध्ये अजित पवारांना ही बारामतीची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटली. अजित पवारांनी इथं आपली धर्मपत्नी सुनेत्राताई पवार यांना उमेदवारी दिली आणि महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाच्या आत्ताच्या ज्या खासदार आहेत सुप्रियाताई सुळे यांना परत रिपीट करण्यात आले, यांनाच तिकीट देण्यात आले. आणि मग हा सामना ननंद भावजई असा जो काही उभा टाकलाय याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला पाहताना आपण बघतोय. आता इथं पवार फॅमिली ही काही मर्यादित नव्हती. पवार फॅमिली ही एक देशव्यापी काम करणारं कुटुंब. स्वतः पवारसाहेब अनेक राज्यांमध्ये जाऊन संघटन करायचे किंवा राहुल गांधी, इंडी आघाडी या गोष्टींचं नेतृत्व करणार, अशा पद्धतीचं पवारसाहेबांची इमेज. पण काय झाले, पवारसाहेब इतक्या हलक्या मनोवृत्तीचे झाले की पवारसाहेबांना आता देशात काय चालले हे सुद्धा माहीत नाही. पवारसाहेबांच्या वाट्याला 10 सीट आल्या, त्या 9 सीटांवर काय चालले त्याच्याशी सुद्धा काही मतलब नाही. पवारसाहेबांना फक्त आता आपल्या बारामती सीट ही आपल्या कन्येची सीट कशी वाचवायची याच्यासाठी जी काही धडपड आहे. आणि मग पवारसाहेबांनी देशात आपण काम करत होतो, आपल्याला चाणक्य म्हणत होते, आपण जाणता राजा होतो, आपण अगदी गुगली बहादर होतो. देशाचं राजकारण करता करता महाराष्ट्राचं राजकारण आणि मग आता अगदी बारामतीच्या गल्लीबोळामध्ये शरद पवारांना राजकारणाची वेळ आली. आणि मग शरद पवारांनी पार घरामध्ये सुद्धा राजकारण आणलं. अजित पवारांचे भाऊ असतील, अजित पवारांचे सख्खे पुतणे असतील, या सगळ्यांना सुद्धा अजित पवारांपासून तोडलं. आणि हे लोकसुद्धा अगदी अजित पवारांनाच गल्लीबोळात जाऊन किंवा खेडोपाडे जाऊन स्वतः अजित पवारांचे सख्खे भाऊ अजित पवारांना नालायक आहे असे शब्दसुद्धा वापरायला मागे पुढे पाहत नाही. अगदी हे राजकारण भावकीचं झाले, गावकीचं झाले अशी एक परिस्थिती निर्माण केली एका राष्ट्रीय नेत्याने. घरामध्येच भांडणं लावून मोकळे झाले. आता यामध्ये जे काही अजित पवारांनी म्हटले ते एकदा पाहून घ्या.
माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गर्रा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं.
अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंसं नाही रे वाटलं. हे नुसतं आऊट घटकेच आहे. ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना, तसल्या छत्र्या उगवल्यात. फार तोलून मापून बोलतो. एकदा जर मी तोंड उघडलं ना, ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही, फिरता तोंड दाखवता येणार नाही. जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे. उगीच मी गप्प बसलो म्हणजे फार वळवळ करता काय?
तेव्हा अजित पवारांनी असं म्हटलंय की अरे ही देशाची निवडणूक आहे, ही देशाची अस्मितेची निवडणूक आहे, देश विकासाची निवडणूक आहे, ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही. याच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन आपला बदलला पाहिजे. आपण बाकी अगदी गल्लीबोळातली ग्रामपंचायतची किंवा पंचायत समितीची निवडणूक असल्यासारखं जे काही वागणं, जे काही कौटुंबिक असेल किंवा बारामतीच्या या सगळ्या मतदारसंघामध्ये शरद पवारांनी आणि सुप्रियाताईंनी या राजकारणाचा अक्षरशः पचका करून टाकला आहे. हीच परिस्थिती अजित पवारांना सांगायची होती. बघ त्याच्यातून त्यांनी जे सांगितलं की माझी जेव्हा जेव्हा निवडणूक असेल तेव्हा माझे हे भाऊ हे कधी पायाला भिंगरी लावून इतके फिरले नाही, आज बाकी पायाला भिंगरी लावून घराघरा फिरतात ते आणि वाचाळ वीरासारखे आपल्या तोंडातून जे नाही येत ते बोलतात ते. या सगळ्यांची अवस्था मी जर एखादा जर मी काही बोललो आणि उद्या यांच्या काही गोष्टी बाहेर काढल्या तर यांना अक्षरशः तोंड दाखवता येणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होईल. अशी भावाभावांमध्ये किंवा अगदी आपले छोटे मोठे पुतणे असतील यांच्यामध्ये ज्या काही भानगडी लावल्या या शरद पवारांचं अपयश आहे. अजित पवारांनी पवारांबरोबर राजकारण केलं, शरद पवारांचा शब्द कधी डावलला नाही. पण शरद पवारांनी अजित पवारांना आता या सगळ्या प्रसंगामध्ये 2-5 वर्षामध्ये अजित पवारांना नेहमी डावलण्याचं काम केलं आणि हेच लक्षात आल्यावर अजित पवार बाहेर पडले. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने राजकारण करत असतो, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे. पण ज्या पद्धतीनं देशाचं राजकारण करता करता शरद पवार जे काही कुटुंबामध्ये शरद पवारांनी राजकारण केलं, कुटुंब फोडलं. खरं तर आयुष्यभर शरद पवारांनी अनेक लोकांचे कुटुंब फोडले असतील, अनेक लोकांच्या घराघरांमध्ये, भावाभावांमध्ये, अगदी काका पुतण्यांमध्ये सुद्धा शरद पवारांनी असंख्य वाद लावले असतील. शेवटी वय परत्वे शरद पवारांना आपलं घरच फोडावं लागलं. घराघरामध्ये आपल्या मुलीच्या विजयासाठी काय करावं लागेल त्या पद्धतीने सुद्धा शरद पवार नको त्या गोष्टी करतात ते. आज शरद पवारांना अजित पवार हे दुश्मन झालेत आणि शरद पवारांना अजित पवारांचे भाऊसुद्धा दुश्मन करायचे, एकमेकांमध्ये त्यांना उभं वैरसुद्धा निर्माण करायचे, हे सगळं आपल्या मुलीच्या विजयासाठी. मग अगदी 40 वर्ष झालेल्या सुनेत्राताईंनासुद्धा शरद पवार आज परक पवार म्हणून मोकळे झाले. म्हणजे जी कोणी लग्न होऊन आलेली महिला असेल, स्त्री असेल, ती सासरी आल्यावर परकीच राहते, अशा प्रकारची नवीन व्याख्या शरद पवारांनी तयार केली. आता हे जर असं म्हटलं आपण तर स्वतः शरद पवारांच्या पत्नी प्रतिभाताई पवारसुद्धा अजून पवार नाही, त्यातसुद्धा परक्या आहे, त्यांनासुद्धा परक पवार, बाहेरच्या पवार असं जे शरद पवारांनी म्हटले हा फार मोठा अन्याय आहे. खरं तर महापुरुषांच्या पाठीमागे प्रत्येक स्त्रीचा हात असतो. मग अगदी फुलेंच्या पाठीमागे सावित्रीबाई फुले असतील किंवा शिवाजी महाराजांच्या पाठीमागे आपल्या त्यांच्या धर्मपत्नी येसुबाई असतील, तारा, सगळ्या गोष्टी इतिहास आपण बघत असतो. आणि शरद पवारांनी अगदी गल्लीबोळातलं राजकारण करून टाकले, हेच शरद पवारांना कधी समजलं नाही. पण एक म्हण आहे की बंदर कितना भी बूढ़ा हो जाए लेकिन वो गुलाटी मारना भूलता नहीं, तशी ही शरद पवारांची खोड आहे. आपण किती म्हातारं झालो तरी पण शरद पवार या कोलाटोड्या मारताना आपल्याला दिसतात ते आणि या कोलाटोड्या मारण्याचं जी त्यांची खोड आहे, सवय आहे, ती ते अजूनही विसरले नाही, हेच यातून आपल्याला सांगायचं आहे. बाकी कुटुंबाचा किती विचका झाला, आता आपण फक्त कुटुंबापुरतं मर्यादित राहिलो आणि कुटुंब पवार घर बारामती काठेवाडी इतक्याच आपला जर समजा कार्यक्षेत्र असेल तर आपल्याला देशाचं नेता का म्हणायचं? काही वेळा आपण म्हणत होतो की शरद पवार या देशाचे पंतप्रधान झाले असते, शरद पवार इतके मोठे नेते होते, शरद पवार राज्याचे 4-4 वेळा मुख्यमंत्री झाले होते. पण आज बाकी शरद पवारांनी स्वतःची अवस्था स्वतःच अतिशय वाईट करून घेतली. हेच अजित पवारांनी सांगितलं की अगदी गल्लीबोळामध्ये जाऊन जे बदनामीचं षडयंत्र पवार फॅमिलीमध्ये कोणी करत असेल ते ते सुप्रियाताई सुळे आणि शरद पवार. आणि ह्या सगळ्या राजकारणामध्ये अजित पवारांचे भाऊ आणि पुतणेसुद्धा बळी पडले आणि त्यांनीसुद्धा अजित पवारांची बदनामी करायला सुरुवात केली. त्याच संबंधित अजित पवारांनी हा सगळा जे काही म्हटलंय की माझे भाऊ माझ्यासाठी काही कधी फिरले नाही, पण बाकी आता घराघरा पायाला भिंगरी लावून फिरतात ते, याचं कारण फक्त अजित पवारांनी आपल्या बायकोला दिलेले शीट. कदाचित अजित पवारांच्या भावांना असं वाटत असेल की आपला वहिनींना ही उमेदवारी देण्याऐवजी श्रीनिवास पवारांना ही उमेदवारीची अपेक्षा पण असावी, कदाचित असंही असू शकतं. किंवा आता असंच सुद्धा घराघरामध्ये पेरलं जाईल की यांना यांची बायको महत्त्वाची आहे, भाऊ महत्त्वाचा नाही, बायकोच्या ऐवजी भावाला उमेदवारी दिली असती तर काय झालं असतं, अशा प्रकारचा प्रचारसुद्धा हे लोक करू शकतात. बाकी इतक्या दिवस हे कधी राजकारणात आले नाही, कुठला राजकीय यांचा प्रपंच नाही, कुठं यांना काय कधी इंटरेस्ट वाटला नाही. बाकी घरामध्ये जेव्हा राजकारण घुसतं आणि त्याच्यामध्ये विष कालवलं जातं, अशा प्रकारच्या या सगळ्या विषारी प्रचारामुळं थोड्याफार प्रमाणामध्ये सुनेत्राताईसुद्धा भावूक झाल्या आणि अजित पवारांनासुद्धा या गोष्टी बोलाव्या लागल्या. ह्या फक्त भावूक झाल्यामुळंच इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.